स्वाती शेषनारायण गोंडे असं तरुणीचं नाव आहे. या घटनेनंतर संबंधित तरुणीच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीत घेण्याची विनंती करणारे पत्र हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेलं आहे. आता अशी घटना नक्की काय झालेली आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. स्वातीचा एम फार्मसीसाठी नंबर लागला होता, मात्र कुटुंबाची परिस्थिती जेमतेम असल्याने पैशांची जुळवाजुळव होत नव्हती. त्यामुळे शिक्षणासाठी कर्ज घेण्याचा स्वातीने निर्णय घेतला होता. त्यामुळे ती वडिलांसोबत शैक्षणिक कर्ज काढण्यासाठी बँकेत गेली होती. बँकेत कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर वडिलांसोबत घरी येत असताना ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली, ज्यात स्वातीचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. या तरुणीचा एम फार्मसीसाठी सातारा येथे नंबर लागला होता. तिने आठ दिवसांपूर्वीच ॲडमिशन घेतले होते, परंतु वडिलांचा उदरनिर्वाह शेतीवरच अवलंबून असल्याने घरची परिस्थिती आर्थिक बेताची होती. त्यामुळे स्वाती वडवणी येथील बँकेत शैक्षणिक कर्ज काढण्यासाठी गेली होती. पेट्रोल पंपाजवळ त्यांच्या दुचाकीला पाठीमागून असलेल्या ट्रकने धडक दिली. या अपघातात स्वाती गंभीर जखमी झाली होती. तिला तत्काळ रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. बँकेतून शिक्षण कर्ज घेऊन पुढील शिक्षण घेण्याचा निर्णय तिने घेतला. यासाठीच ती आपल्या वडिलांसोबत बँकेत गेली होती, परंतु घरी परतत येत असताना तिचा अपघात झाला आणि त्यात तिचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे स्वातीचे मेडिकलचे स्वप्न हे अपूर्णच राहिले.